नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दणदणीत विजय. ठाकरेंच्या शिवसेनेत शंभरच्या वरती नेत्यांची घरवापसी. उद्धव साहेब आम्हाला माफ करा म्हणत नेत्यांनी अखेर गाठली मातोश्रीची पायरी. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. मोठ्या पिता पुत्रासह पिता पुत्रासह शिंदेंना मोठा धक्का. पिता पुत्रांनी सोडली अखेर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची साथ. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत भले मोठे प्रवेश. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील आलेली सर्वात मोठी घडामोड, ठाकरेंच्या शिवसेनेसाठी अतिशय आनंदाची बातमी. तर महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचं वारं पुन्हा एकदा गुंगू लागले आणि या वाऱ्यामध्ये सगळ्याच पक्षाला भुईसपाट करण्याची ताकद असल्याचं राजकीय जाणकारांचं अखेर म मत. मित्रांनो, नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये कोणकोणत्या नेत्यांची झाली घरवापसी, कोणकोणते नेते ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी आहेत आतुर, नेत्यांसह आली सगळ्यांचीच यादी. कोण आहेत पिता पुत्र आणि कोण आहेत सगळे नेते, सविस्तर बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो सध्या घडामोडी अतिशय वेगवान घडू लागल्या आहेत. नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे, तुम्ही पाहिली आणि आता त्यानुसारच मित्रांनो राज्याच्या राजकारणात आलेली महत्त्वाची अपडेट म्हणजे या निवडणुकांच्या अगोदर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी आपण आनंदाने राहायचं आणि पुन्हा एकदा ठाकरेंची माफी मागून शिवसेनेत प्रवेश करायचा असं राज्यासह देशातील बहुतांश नेत्यांना वाटू लागलं आहे. याच कारणास्तव मित्रांनो बहुतांश नेत्यांनी आपला मार्ग बदलला असून पुन्हा ठाकरेंशिवाय पर्याय नसल्याचं या नेत्यांनी म्हटलंय. तर उद्धव ठाकरे हेच आमचे नेते असं देखील म्हणायला हे काही मागे पुढे यांनी बघितलं नाही. त्यांची देखील नावांची यादी मित्रांनो आपण पाहणारच आहोत. मात्र एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना भारतीय जनता पार्टीने अखेर दिला संपूर्ण सेटबॅक. तर देशात सगळ्यात मोठी घडामोड, सविस्तर नेमकं काय घडतंय मित्रांनो आपण पाहूया. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण अतिशय बदललेलं आपण पाहतोय. या बदलत्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना मात्र याचा दमदार फायदा होताना दिसतोय. ठाकरेंशिवाय महाराष्ट्र कदापिही शक्य नाही असं बहुतांश नेत्यांना आता वाटलंय. पहिलं देखील असं वाटत होतं, मात्र ज्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात झालंय त्याला आम्ही जबाबदार असलो तरी ठाकरेंशिवाय आम्हाला पर्याय नाही, महाराष्ट्राला पर्याय नाही असं देखील हे नेते म्हणायला मागे पुढे त्यांनी बघितलेलं नाही.
मित्रांनो, या एकाच मागणीमुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला अतिशय चांगले दिवस महाराष्ट्रात येऊ लागले आहेत. मुंबईसाठी ठाकरेंनी आपलं संपूर्ण आयुष्य झिजवलं, तीच मुंबई पुन्हा एकदा ठाकरेंच्या हातात दिली गेली पाहिजे या नेत्यांना पुन्हा पुन्हा वाटू लागलं आहे. हीच शिवसेना महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी लढलेली आहे. याच शिवसेनेने महाराष्ट्रामध्ये सगळं काही केलंय, मग या ठाकरे बंधूंना आपण बाजूला का सारायचं असा प्रतिप्रश्न सध्या लोक विचारू लागले आहेत. म्हणूनच आम्ही पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे येतोय असंही सध्या या सगळ्या नेत्यांनी म्हटलंय. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात मुंबई मिळवण्यासाठी ठाकरे लढले, दुसरे कोणी लढलेले नाहीत असंही या लोकांचं म्हणणं आलंय. बेळगाव सीमा भागाच्या लढ्यात एकोणसत्तर शिवसैनिकांनी बलिदान दिलं तर बाळासाहेबांना तुरुंगवास झाला होता. बेळगाव वासियांसाठी तुरुंगात फक्त आणि फक्त ठाकरे परिवारच गेलेला आहे असंही या सगळ्या नेत्यांचं म्हणणं समोर येत आहे. मुंबईत भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी लढली ती ठाकरेंची शिवसेना, इतर पक्ष त्यावेळेस कुठे होते असा सनसनीत सवाल या प्रवेश करणाऱ्या नेत्यांनी विचारला आहे. मुंबईचा रंग हा मराठीच असावा, मराठी पाट्यांसाठी आणि मराठी अस्मितेसाठी झगडले ते फक्त आणि फक्त ठाकरे होते हे सांगायला देखील या नेत्यांनी आपली मान खाली सरसावली नाही. ब्याण्णव त्र्याण्णवच्या साली मुंबई वाचवली ती उद्धव ठाकरेंनी, शिवसेना प्रमुखांनी. तेव्हा आपण ठाकरेंच्या पाठीमागे या संकटाच्या काळामध्ये उभं राहणं खूप गरजेचं आहे. ठाकरेंना जेव्हा गरज असते तेव्हा ठाकरे आपल्या पाठीमागे दमदारपणे उभे राहतात. आता ठाकरेंना गरज आहे तेव्हा आपण त्यांच्या पाठीमागे सगळं जात धर्म विसरून ठाकरेंना जवळ करणं हे सगळ्यांच्या हिताचं असल्याचं त्यांनी म्हटलंय. कोविड काळामध्ये इतर राज्यात प्रेत गंगेत तरंगत असताना धारावी सारख्या ठिकाणी उत्तम व्यवस्थापन केलं ते उद्धव ठाकरेंनी मुंबईकर वाचवला, महाराष्ट्र देखील उद्धव ठाकरेंनी वाचवला असं त्यांचं म्हणणं आहे. झुणका भाकर ते शिवभोजन, गोरगरीब माणसांना जात धर्म न पाहता भूक गाव भागवली मुंबईची, महाराष्ट्राची ती उद्धव ठाकरेंनी. त्या काळामध्ये लोकांना जगणं जेवण देखील मुश्किल होतं, मात्र उद्धव ठाकरेंनी शिवथाळी ही भोजन योजना राबवली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उद्धव ठाकरेंना सगळे लोक आता मानू लागले. मुंबईत आजही सव्वीस जुलैसारखी कोणतीही आपत्ती आली तरी प्रशासनाच्या आधी धावून जातो तो ठाकरेंचा शिवसैनिक. शिवसैनिक हे नावाचं अस्त्र ठाकरेंचं ब्रह्मास्त्र आहे. मग कोणतंही संकट असो, मुंबईवरती असो किंवा सर्वसामान्य माणसांवरती असो, असं म्हणत नेत्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचं ठरवलंय. मित्रांनो, यामध्ये आपण जर पाहिलं तर पहिला आपण प्रवेश पाहिला तर सोलापूर जिल्ह्यातून शिवाजी सावंत, तानाजी सावंत यांचे मोठे बंधू असणारे आणि शिवसेना शिंदेगटाचे संपर्क प्रमुख असणारे शिवाजी सावंत यांनी आपल्या साडेतीनशे सह चारशे सगळ्या पदाधिकाऱ्यांसह पुन्हा शिंदेंना मोठा धक्का देत शिंदे सेना सोडली तर आम्ही इथे प्रवेश राहू शकत नाही, आमची कामं होत नाहीत असं म्हणत मोठ्या बंधूंना तानाजी सावंतांना देखील धक्का दिला आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेना सोडून ते थेट भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची देखील सर्वात मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात भाजपा संपल्यात जमा असल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागले. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा प्रवेश नागनाथ क्षीरसागर, सु मोहोळ तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातीलच मोहोळ तालुक्यातील पिता पुत्र असणारे हे सर्वात मोठं नेतृत्व नागनाथ क्षीरसागर आणि त्यांचे सुपुत्र युवा नेते असणारे सोमेश क्षीरसागर यांनी देखील या पिता पुत्रांनी एकनाथ शिंदेची साथ सोडली आहे. इथे आता कामं होत नाहीत, इथे राहून फायदा नाही, आपण गद्दारी तर केलीच, मात्र आता इथे आपलं काम होणं शक्य नसल्याने इथं आपण राहू शकत नाही असं नेत्यांनी थेट थेट म्हटले. तेव्हा त्यांनी पिता पुत्रांनी एकनाथ शिंदेची साथ थेट सोडली असून पुन्हा एकदा कोणत्या पक्षात प्रवेश करणार हे त्यांनी जरी सांगितलं नसलं तरी त्यांना भाजप आणि उद्धव ठाकरे दोन त्यांच्यासोबत पर्याय आहे. त्या दोन पर्यायासमोर टीक करून ते पुन्हा महाराष्ट्रामध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या विरोधात लढायला तयार होतील असंही त्यांच्या वागण्यावरून बोलण्यावरून सध्या जाणवत आहे. मित्रांनो, त्याचवेळी मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे या भागातून देखील आता एकनाथ शिंदेचे बहुतांश नेते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिलेली आहे. या सूत्रांच्या म्हणण्यानुसार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत जर राहिलो तर आपल्याला तिकीट मिळणार नाहीत, तेव्हा भाजपसोबत जाऊन आपण भाजपासोबत जर लढली तर आपल्याला सर्वांना लढता येईल, यासाठी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. या सगळ्या मोठमोठ्या महानगरपालिका क्षेत्रातून एकनाथ शिंदेंना मोठा धक्का देण्याची तयारी भारतीय जनता पार्टीने सुरुवातीपासूनच आखली होती आणि आता ती कुठेतरी यशस्वी होताना जाणवती आहे. मित्रांनो, अशा प्रकारे मित्रपक्षांना संपवणारा भाजपा हळूहळू तो संपूर्ण पक्ष गिळंकृत करतोय, ही भाजपाची चाल असल्याचं शिवसेनेच्या वतीनं गेल्या कित्येक वर्षांपासून सांगितलं जात होतं आणि आता त्यावर त्यावर तर शिक्कामोर्तब होताना दिसतंय. मित्रांनो, या सगळ्या बातम्या महाराष्ट्राच्या हिताच्या आहेत. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना देखील काही मुंबईतील बहुतांश बडे नेते ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत. संजय राऊत असतील, आदित्य ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, यांच्या प्रचंड संपर्कात राहून त्यांनी प्रवेशाची तारीख देखील मागितली, परंतु अद्यापर्यंत उद्धव ठाकरेंनी कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स न दिल्यामुळे त्यांचा प्रवेश रखडल्याची देखील माहिती. त्यामुळे आगामी काळामध्ये असे प्रवेश शिवसेनेत खूप मोठे घडतील असं शिवसेनेच्या वतीने सांगितलंय.